कारगिल युद्धाच्या सुरुवातीच्या काळात शत्रू सैन्य किती आहे याबद्दल फार कमी माहिती उपलब्ध होती. जून 1999मध्ये तुतुर्क प्रदेशात 18,000 फूट उंचीवरनं ऑपरेशन थंडरबोल्टचा भाग म्हणून 11 राजरीफची एक कंपनी तैनात करण्यात आली. त्याचे ध्येय त्या प्रदेशातील एक अशी जागा ताब्यात घेणं होतं ज्यामुळे सैन्याला शत्रू सैन्याच्या हालचालीवरती चांगले लक्ष ठेवणे सोपे होईल. युद्धाच्या सुरुवातीच्या टप्प्यात या जागेवर कब्जा केल्यानं सैन्याला एक धोरणात्मक फायदा मिळणार होता. कॅप्टन हनीफनं या कारवाईसाठी स्वेच्छेनं काम केले, कारण आघाडीवरनं नेतृत्व करणे त्याचा स्वभाव होता. ते एक ज्युनियर कमिशन ऑफिसर्स नायब सब मंगेश सिंग आणि इतर 3 रॅकसह ऑपरेशनसाठी निघाले. 4 आणि 5 जूनच्या रात्री त्यांनी लक्षणीय प्रगती केली आणि जवळपासच्या जागा ताब्यात घेतल्या. त्यांनी लगतच्या जागेवरती कब्जा केला आणि 6 जून रोजी त्यांना हवे असलेले स्थान ताब्यात घेण्यासाठी ते पुढे सरसावले. 18,500 फूट उंची आणि अत्यंत तापमानामुळे ते डगमगले नाहीत. तथापि शत्रूनं त्यांना पाहिले आणि त्यांच्यावरती गोळीबार केला. त्यानंतर जड तोफखान्यानं सुसज्ज असलेल्या शत्रूविरुद्ध गोळीबार झाला. कॅप्टन हनीफ स्वतःपेक्षा आपल्या सैन्याच्या सुरक्षेकडे जास्त लक्ष देत होते. त्यांनी एक स्थान घेतले आणि शत्रूवरती गोळ्यांचा वर्षाव सुरू केला. गोळ्यांच्या चकमकीत ते गंभीर जखमी झाले, परंतु त्यांचे सैनिक शत्रूच्या गोळीबारापासून सुरक्षित होईपर्यंत ते शत्रूशी लढत राहिले. त्यांच्याकडे दारुगोळा संपला आणि सर्व दिशांनी गोळीबार करण्यात आला. त्यांनी ताब्यात घेतलेल्या स्थानापासून फक्त 200 मीटर अंतरावर ते जखमी झाले. शत्रूसमोर त्यांनी अत्यंत शौर्य दाखवले आणि स्वतःपेक्षा त्यांच्या संघाच्या सुरक्षिततेची त्यांना जास्त काळजी होती. सैन्यात नियुक्त झाल्यानंतर 2 वर्षांनी 25 वर्ष शहीद झाले. शत्रूची उपस्थिती आणि तापमान परिस्थिती आणि भूप्रदेशातील तुतुर्क प्रदेशातून युद्ध संपेपर्यंत त्यांचा मृतदेह मिळू शकला नाही. कॅप्टन हनीफ उद्दीन त्या व्यतिरिक्त JCB national sub Mangesh Singh आणि आणखी एक सैनिक रफान परवेश कुमार हे देखील संपूर्ण ऑपरेशन दरम्यान शहीद झाले. एक सैनिक म्हणून कॅप्टन हनीफनं अभिमानानं आणि समर्पणानं आपल्या देशाची सेवा केली. शत्रूशी लढताना झालेल्या त्यांच्या मृत्यूपेक्षा त्यांच्या शौर्याबद्दलचे दुसरे विधान असू शकत नाही, असे त्यांचे अभिमानी आईनं मुलाच्या मृत्यूची बातमी कळल्यानंतर म्हटले. कॅप्टन हनीफुद्दीन मूळचे दिल्लीचे होते. त्यांचा जन्म 23 ऑगस्ट 1974 रोजी झाला. ते 8 वर्षाचे असताना त्यांचे वडील गेले. त्यांना नफीस आणि समीर हे 2 भाऊ होते. त्यांची आई श्रीमती हेमा अझीज ही एक शास्त्रीय गायिका आहे, जी दिल्लीतील संगीत नाटक अकादमी आणि कथक केंद्रात काम करत होती. कॅप्टन हनीफ हे दिल्लीतील शिवाजी महाविद्यालयातून विज्ञान पदवीधर होते. प्रशिक्षक संगणक तज्ज्ञ असण्यासोबतच कॅप्टन हनीफ हे एक प्रतिभावान गायक आणि त्यांच्या महाविद्यालयीन काळात अत्यंत लोकप्रिय होते. त्यांच्या महाविद्यालयात त्यांना श्री शिवाजी हा किताब देण्यात आला.
ज्यामुळे त्यांच्या विद्यार्थी दशेत त्यांची लोकप्रियता आणखी वाढली. कॅप्टन हनीफ अत्यंत शिस्तप्रिय, जबाबदार, महत्त्वाकांक्षी होते. त्यांना नेहमीच सैन्यात सामील होण्याची इच्छा होती. त्यामुळे त्यांनी इतर पर्याय सोडून दिले आणि 1996मध्ये पदवीधर झाल्यानंतर इंडियन मिलिटरी अकादमीमध्ये प्रवेश घेतला. कॅप्टन हनीफसाठी सैन्यात प्रवेश घेणं सोपं नव्हतं, कारण त्यांच्या कुटुंबियाकडनं किंवा मित्रांकडनं कोणतेही मार्गदर्शन मिळाले नव्हते, कारण त्यांच्यापैकी कोणीही या मार्गावर गेले नव्हते. दृढनिश्चय, समर्पणानं त्यांनी केवळ परीक्षा उत्तीर्ण केली नाही, तर प्रशिक्षणाच्या विविध पैलूंमध्ये कौशल्य प्राप्त केले. हनीफला एक जबाबदार आणि प्रौढ व्यक्ती म्हणून वाढवताना त्यांची आई भारावून गेली. 7 जून 1997 रोजी त्यांना भारतीय सैन्याच्या लॉजिस्टिक शाखा असलेल्या आर्मी सर्व्हिस कॉर्प्समध्ये नियुक्त करण्यात आलं. त्यांची पहिली नियुक्ती म्हणून त्यांना त्यांच्या क्षेत्रीय अनुभवासाठी 11 राजरीफ या पायदळ बटालियनमध्ये पोस्ट करण्यात आलं. कारगिलपूर्वी ते सियाचीन प्रदेशात तैनात होते. नंतर त्यांनी बटालियन कारगिल युद्धादरम्यान लडाखमधील तुतुर्क येथे तैनात करण्यात आलं. कॅप्टन हनीफ हे खूप आनंदी स्वभावाचे होते आणि त्यांच्या सैन्यात खूप लोकप्रिय होते. ते त्यांच्या गायन कौशल्याचा वापर त्यांच्या छावणीतील वातावरण हलके करण्यासाठी करत असत. ते नेहमीच त्यांची संगीत प्रणाली सोबत ठेवत असत. अनपेक्षित परिस्थितीतही लक्ष केंद्रित करण्यासाठी संगीतानं त्यांचे मन शांत ठेवत असत. ते अनेकदा त्यांच्या सैन्यासाठी गाणी म्हणत असत, जेणेकरून ते आरामशीर आणि प्रेरित राहतील. त्यांच्या सैन्यासाठी ही एक स्वागतार्ह विश्रांती होती, जे अत्यंत हवामान परिस्थितीमध्ये, संस्कृतीपासून दूर आणि युद्धाचा धोका निर्माण करणाऱ्या प्रतिकूल परिस्थितीत तैनात होते. त्यामुळे कॅप्टन हनीफ त्यांच्या सैनिकांसोबत लोकप्रिय आणि एक अतिशय आवडता व्यक्ती बनले. त्यांचा मृतदेह 43 दिवसानंतर बर्फाच्या ढिगाऱ्यात.